ए अरे, हे काय पाहतेय मी? तुला माहितीये का, आर माधवन एवढा मोठा बॉलिवूड स्टार, पण म्हणे त्याने भारताचं नागरिकत्व सोडून दुबईचं नागरिकत्व घेतलंय. हे थोडंसं चुकीचं नाहीये का? देशाने नाव दिलं, प्रसिद्धी दिली आणि त्याच देशाला सोडून गेला.
ए थांब थांब, हे ऐकायला जितकं धक्कादायक वाटतंय तितकंच खरं नाहीये. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया. आर माधवन हे आजही भारतीय नागरिक आहेत आणि त्यांनी भारतीय नागरिकत्व कधीच सोडलं नाही.
मग हे दुबईचं काय प्रकरण आहे? लोक तर सरळ म्हणतात की तो आता दुबईचा नागरिक आहे.
लोक काय म्हणतात यापेक्षा खरं काय आहे हे महत्वाचं आहे. माधवन यांना मिळालेलं आहे युएई गोल्डन व्हिसा, जे नागरिकत्व नसून दीर्घकालीन रेसिडेन्सी परमिट आहे. हे अनेक कलाकार, उद्योजक, शास्त्रज्ञ यांना दिलं जातं त्यांच्या आंतरराष्ट्रीय योगदानासाठी.
पण तरीही भारतात राहून सगळं करता आलंच असतं ना?
नक्कीच करता आलं असतं आणि माधवन आजही भारतात काम करतोच आहे. पण दुबईमध्ये राहण्यामागे कारणं खूप साधी आणि प्रोफेशनल आहेत. इंटरनॅशनल शूट्स, एज्युकेशन, सुरक्षितता आणि ग्लोबल लेवलवर काम करण्याची सोय.
ठीक आहे, पण तो एवढा मोठा स्टार आहे तरीही तो खरंच भारताचं प्रतिनिधित्व करतो का?
हा प्रश्न विचारलास हेच खूप महत्वाचं आहे. आर माधवन म्हणजे फक्त अभिनेता नाही, तो भारतीय सिनेमाचा सुसंस्कृत चेहरा आहे. रहना है तेरे दिल में, three idiots, Tanu weds Manu, Rocketry the Nambi effect अशा दर्जेदार सिनेमांमधून त्याने भारताला जागतिक पातळीवर पोहोचवलेलं आहे.
रॉकेटरी तर खरंच वेगळाच सिनेमा होता.
हो, आणि तो फक्त एक सिनेमा नव्हता, तो भारताच्या शास्त्रज्ञांवरील आदराचा आवाज होता. माधवन नेहमी भारताबद्दल, इस्रोबद्दल, शिक्षणाबद्दल आणि तरुण पिढीबद्दल सकारात्मक बोलत आले आहेत.
पण त्याचं कुटुंब, मुलं ती तर बाहेरच वाढतायत ना?
हे ऐकून तुला अजूनच जास्त अभिमान वाटेल. माधवन यांचा मुलगा वेदांत माधवन हा भारतासाठी खेळणारा राष्ट्रीय स्तरावरील जलतरणपटू आहे. त्याने आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि पदकही जिंकली आहे.
म्हणजे तो स्टारचा मुलगा असूनही भारतासाठी खेळतो?
हो तर, आणि हेच तर संस्कार असतात. माधवन आणि त्यांची पत्नी सरिता यांनी नेहमीच आपल्या मुलाला भारताशी जोडून ठेवलेलं आहे.
मग असं म्हणणं चुकीचं ठरेल का की तो देशापासून दूर गेलाय?
पूर्णपणे चुकीचं. देशापासून दूर राहणं वेगळं आणि देशापासून दूर जाणं वेगळं. आर माधवन आजही भारतासाठी बोलतो, भारतासाठी अभिमानाने उभा राहतो आणि भारतीय म्हणूनच ओळखला जातो.
म्हणजे सोशल मीडियावर जे चालतंय ते सगळं अर्धवट सत्य आहे.
अगदी बरोबर. म्हणूनच अशा गोष्टी शेअर करण्याआधी आपण फॅक्ट्स तपासणं खूप गरजेचं आहे.
आज कळलं, नागरिकत्वापेक्षा माणूस काय विचार करतो, काय मूल्य जपतो हे जास्त महत्वाचं आहे.
आणि आर माधवन हे भारताचं नाव अभिमानाने पुढे नेणारे एक सच्चे भारतीय आहेत. अशा फॅक्ट्सवर आधारित व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, आर माधवनचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.